नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वांग्याची अशी मस्त रेसिपी बनवणार आहोत की अगदी ताटसुद्धा चाटून पुसून खातील. तर त्यासाठी एका भांड्यात थोडंसं पाणी घ्यायचं व यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकायचं. आता हे उचलून बाजूला ठेवूया. आता यानंतर इथे बघू शकताय छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत आणि या रेसिपीसाठी अशी छोटी छोटीच वांगी घ्यायची म्हणजे अगदी छान लागतात. यानंतर ही वांगी आता आपण कट करून घेऊया. तर सुरुवातीला काय करायचं, देठाचा जो साईडचा भाग असतो तो पूर्णपणे काढून टाकायचा. असाच ठेवला तरीही चालेल, पण हा भाग काढल्यामुळे काय होतं, जर वांग किडलेलं असेल तर ते पटकन दिसण्यात येतं. तसेच वरचा जो देठाचा भाग आहे तो सुद्धा थोडासा कापून टाकायचा किंवा नाही कापला तरीही चालेल. आता यानंतर सुरीने असे याचे मधून दोन भाग करून घ्यायचे. तर पूर्ण अगदी देठापर्यंत नाही कापायचं, देठाच्या थोडंसं वरती ठेवायचं. तर हे पहा, त्यामुळे काय होतं, वांग शिजल्यावर सुद्धा अगदी व्यवस्थित राहतं. तर असं कापून घ्यायचं व आतमध्ये किडलेलं आहे की नाही हे अशा पद्धतीने आपण चेक करू शकतो. तर हे वांग आता खूप छान आहे, अजिबात किडलेलं नाही. तर हे आपण या मिठाच्या पाण्यात टाकूया. तर अशा पद्धतीने आपण सर्व वांगी कापून घेऊयात. तर वांगी इथे कापून झालेली आहेत आणि सर्व वांगी अगदी चांगली आहेत. फक्त जे एक वांग होतं ते थोडंसं किडलेलं होतं, तो तेवढाच भाग काढून टाकलेला आहे. बाकी सर्व वांग हे चांगलं होतं. व मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे वांगी अजिबात काळी पडत नाहीत. तर बराच वेळ ही वांगी अशीच राहतात. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता दुसरी एक मोठी प्लेट किंवा ताट घ्यायचं, यामध्ये अर्धी वाटी खोवलेलं खोबरं घालायचं. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर शेंगदाण्याचा कूट एकदम बारीक नाही करायचा, थोडासा जाडा भरडा ठेवायचा. त्यानंतर इथे बेसन घालायचं. तर बेसन इथे मी तीन चमचे वापरलेलं आहे. बेसनमुळे काय होतं, एक बाइंडिंग चांगलं येतं, म्हणजे मसाला अगदी वांग्यांमध्ये टिकून राहतो. आता बेसन आहे तर छोटा अर्धा चमचा हिंग सुद्धा घालायचा. तसेच अर्धा चमचा हळद घालायची व एक चमचा लाल तिखट घालायचं व बारीक मूठभर चिरलेली कोथिंबीर सुद्धा घालायची. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि हे पाणी यामध्ये थोडं थोडं करत मिक्स करायचं. तर सर्व पाणी एकदम नाही घालायचं, नाहीतर पाण्याचा अंदाज येत नाही. तर कारण आपल्याला हे खूप घट्ट किंवा एकदम पातळ करायचं नाही, एक छान असा मसाला बनवायचा आहे. तर आपण अजून यामध्ये मीठ नाही घातले तर चवीपुरते म्हणजेच अर्धा चमचा मीठ घालायचं व हे सर्व पुन्हा एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथे तिखटाचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो. तसेच यामध्ये थोडासा गरम मसाला वापरला तरीही चालेल, अजूनच याची चव म्हणजे टेस्ट खूप छान येईल.
तर इथे बघू शकताय मसाला बनवून तयार झालेला आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप पातळ असा बनवायचा नाही. तर हे पहा, आता हा मसाला आपण वांग्यांमध्ये भरूया आणि हे वांग पहा अजिबात काळं पडलेलं नाही इतका वेळ झाला तरीही, म्हणून पाण्यामध्ये थोडंसं मीठ आवर्जून घालायचं व मसाला जास्त घट्टसुद्धा नाही करायचा, कारण यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. तसेच लिंबू एवढ्या मसाल्याची गोळी घेऊन या वांग्यामध्ये भरायची, म्हणजे खूप कमीही नाही आणि खूप जास्तही नाही. तर हे पहा अगदी व्यवस्थित असं हे वांग भरून घ्यायचं. आता आपण सर्व वांगी अशा पद्धतीने भरून घेऊयात. तर आता वांग्यांमध्ये मसाला भरून बघू शकताय थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे आणि असा थोडासा शिल्लक ठेवायचा, म्हणजे थोडासा मसाला जास्त बनवायचा. तर इथे वांगीसुद्धा भरलेली आहेत आणि ही भरलेली वांगी किती छान दिसतात हो ना. आता गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडीशी गरम झाली की यामध्ये दोन पळी म्हणजे दोन मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी अशी चांगली तडतडली पाहिजे. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला कांदा घालायचा व कांदासुद्धा हलका कलर बदलेपर्यंत तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची व ही सुद्धा तेलामध्ये चांगली परतून घ्यायची, म्हणजे भाजून घ्यायची. त्यामुळे आलं लसणाचा कच्चेपणा निघून जातो. त्यानंतर शिल्लक राहिलेला जो मसाला आहे तो यामध्ये घालायचा व थोडा परतून घ्यायचा, म्हणजे जी ग्रेव्ही तयार होते त्याची टेस्ट अगदी खूप छान होते. त्यानंतर छोटा अर्धा चमचा हळद घालायची, तसेच एक छोटा चमचा लाल तिखट घालायचं व चवीपुरते थोडेसे मीठ घालायचे. त्यानंतर हे सर्व एकत्र चांगलं एखाद मिनिटभर परतून घ्यायचं, म्हणजे घातलेले मसाले अगदी चांगले मिक्स होतात. यानंतर भरून ठेवलेली वांगी यामध्ये ठेवायची व तसेच यामध्ये पटकन पाणी घालण्याची गडबड करायची नाही. तर ही जी वांगी आहे ती या तेलामध्ये चांगली आधी परतून घ्यायची. तर गॅसची फ्लेम इथे एकदम बारीक करायची आणि चांगली डाग पडेपर्यंत ही वांगी यामध्ये भाजून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायची. तर फक्त एक ते दीड मिनिटं ही चांगली वांगी परतून घ्यायची आणि बघू शकता यावरती आता डाग पडलेले आहेत, म्हणजे वांगी चांगली भाजलेली आहेत. यामुळे वांग्यांची टेस्ट इतकी मस्त होते ना, अगदी बोटे चाखत खावीत इतकी भारी होते. तर यामध्ये आता पाणी न घालता झाकण ठेवून फक्त एकाद मिनिटभर चांगली ही वाफवून घ्यायची. तर फक्त एक मिनिटभरानंतरच आपण पाहू शकतोय वांगी थोडीशी वाफवली गेलेली आहेत. आता पुन्हा या वांग्यांना थोडंसं परतून घ्यायचं. तर इथे बघू शकताय वांग्यांना थोडंसं तेल सुटल्यासारखं झालेलं आहे. आता यानंतर पाव ते अर्धी वाटी यामध्ये पाणी घालायचं. जर वांगी सुकीच हवी असतील तर पाणी कमी घालायचं, पण एकदम छान अशी ग्रेव्ही हवी असेल तर त्या प्रमाणात इथे पाणी वाढवावं लागेल. तसेच इथे गरम पाण्याचा वापर केला तरीही चालेल.
तर पाणी घातल्यानंतर गॅस थोडासा मोठा करायचा आणि पाण्याला उकळी आल्यानंतर एकदम बारीक करायचा. त्यानंतर यावरती झाकण ठेवून तीन ते चार मिनटं असंच बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. तर तीन ते चार मिनिटातच बघू शकतोय वांगी अशी छान शिजलेली दिसत आहेत. वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया व गॅस आता इथे बंद करायचा. तर बघू शकताय किती छान आपली ही इथे भरली वांगी तयार आहेत. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात व इथे ग्रेव्हीसुद्धा छान दिसत आहे. जी ग्रेव्ही आहे ती खूप घट्ट नाही बनवायची, थोडी पातळच बनवायची, कारण बेसन असल्यामुळे हे थंड झाल्यावरती थोडंसं घट्ट होतं. तर आता इकडे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि बघू शकताय किती छान दिसते. हे पहा, अगदी मस्त चमचमीत भरलेलं वांग दिसत आहे. जास्त मसाल्यांचा सुद्धा आपण इथे वापर केलेला नाही. अगदी मोजक्या म्हणजे कमी साहित्यात चमचमीत भरलं वांग आपण बनवलेलं आहे. आपण आता याची थोडी टेस्ट करून पाहूया. तर छान हे वांग इथे शिजलेलं आहे आणि गरमागरम वांग आपण आता टेस्ट करून पाहूया. तर हे पहा, वाव, मस्त, खूपच टेस्टी झालेला आहे. बेसन घातल्यामुळे याची टेस्ट अजूनच वाढलेली आहे आणि खरंच खूप टेस्टी खूप टेस्टी झालेला आहे. व या भरल्या वांग्यांचा अगदी घमघमाट सुटलेला आहे. दोन चपाती किंवा भाकरी जास्त खाल्ल्याच पाहिजे, इतकं टेस्टी आणि मस्त झालेलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? Recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.